अडीअडचणीच्या काळामध्ये पैसे उपलब्ध करून देणारं साधन म्हणजे सोनं. आपल्याकडं असलेलं सोनं बँकेत किंवा पतपेढ्यांमध्ये तारण ठेवून अनेक वेळेला तात्काळ अर्थसहाय्य मिळवता येतं. मात्र बऱ्याच संस्था आणि पतसंस्थांमध्ये बनावट सोनं ठेवण्याचे प्रकार घडत आहेत. त्यातून बँकांना आर्थिक फटका बसत असल्यानं आता सोने तारण ठेवताना वित्तीय संस्था दक्षता घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शहराबरोबर ग्रामीण भागातही बनावट सोने तारण ठेवण्याचा प्रकार वाढू लागलाय. panhala तालुक्यातील कोडोली आणि परिसरामध्ये सुमारे 200पेक्षा अधिक बँक आणि वित्तीय संस्था आहेत. या वित्तीय संस्थांमध्ये अगदी कमीत कमी व्याजदरावर सोने तारण कर्ज दिलं जातं, परंतु त्याचा गैरफायदा घेत बँकांमध्ये आणि पतसंस्थांमध्ये बऱ्याच वेळेला बनावट सोनं तारण ठेवून पैसे उचलण्याचे प्रकार घडले आहेत. बऱ्याचदा असे प्रकार उघडकीला येऊनही संस्थेची प्रतिष्ठा खराब होऊ नये यासाठी अनेक बँका, पतसंस्था रीतसर कायदेशीर कारवाई करताना दिसत नाहीत. बऱ्याचदा बँकेच्या कर्मचाऱ्यांपासून ते सोने तपासणाऱ्या व्यक्तीपर्यंत अनेक जण या साखळीत सहभागी असतात. एकदा बोगस सोनं तारण ठेवून पैसे घेतले की तो ग्राहक परत दागिने सोडवण्यासाठी येत नाही. मग ज्या वेळेला त्या वस्तूंचा लिलाव होतो आणि वस्तू वितळवल्या जातात त्याच वेळेला यातील बोगसगिरी समोर येते. त्यामुळं आता सोने तारणच्या बाबतीत बँका आणि इतर वित्तीय संस्था सावध पावलं उचलत आहेत.